बाबा कसे खांब येऊन बसले दहावात.
गेला बरं का, पाऊल ठेवला.
हा.
आदर म्हणला घ्यायचं तर हाच घे, नाही तर दुकानाच्या बाहेर चल.
होय.
काय गरीब माणूस आहे मी राव. आणि चेहरा बघ माझा किती भोळा आहे मी.
तर दोन मिलियनवर गेली इन्स्टाची व्हिडिओ रील.
काय हो? हा, आलो आलो. काय हो, काय आले काय आले?
साफ करायची गाणी. इकडून बघ.
ओ, दोन काढायचं का सगळं
साफ करायची.
आतमधलं का? सावकाश पाडतान.
काय त्याच्यात?
हा, त्याच्यात काय नाही.
नको ना.
काय सुयोग,
काय नाही.
चाल शाळेत?
हा.
कितीला आहे तू?
सातवी. तेवढंच विचारते.
सातवीला आहे का?
हा.
आणि अभ्यास करतो का नाही?
करतो ना. बाबा आले.
मग बाबा, काय नियोजन आहे?
काही नाही सर.
काय आलं? आई, आई कुठं चालली साडी घालून? आई, तू कुठं चालली साडी घालून?
आजीने घेतली चंद्रकोर पैठणी.
हा काय बाबा, बाबा कसे खांब येऊन बसले दहावात.
गॉगल बघा.
हा,
गॉगल बाबा.
तुम्ही काय लाटणं घेऊन ये?
स्वयंपाक करून आले आताच.
आई कुठं चालली?
आली चालली नाही.
कुठं चालली?
मोबाईल फुटला असता नाही तिथं, पण मी मला काय माहिती, पाहिलं असतं की एखादं.
बाबाला भारी दिसते बरं. बाबा इकडे बघा, तुमचा फोटो काढू तो. बाबा हिरोची.
माझा नको फोटो, मस्त फोटो टाका गेला.
का बरं? बरं जाऊ सोन्या. सोन्या चले.
काय ना,
सकाळ सकाळ तुला काय होते कळत नाही बाबा.
काय झाले?
मग बरं चल आवर. नाही काय आणला?
कसं आहे?
हा
काय म्हणता पब्लिक?
सार्थक, अरे काय पार्टी बिटी आम्हाला?
बोला ना भाऊ. काय आता पार्टी तुम्हीच द्या मला पार्टी गरीबाला.
भाऊनी फोन घेतला भाऊ.
मोटोचा ते.
तेरा हजार रुपयाचा.
घेतला आपण, मग पैसे कोणाचे बाबा?
खर्च करा मला.
तुम्हीच करा मला गरीबाला.
संडे फादर काय म्हणला?
हा. कोणाचा?
त्याचा दुकानात गेला बरं का, पाऊल ठेवला.
हा.
फादर म्हणला घ्यायचं तर हाच घे, नाही तर दुकानाच्या बाहेर चल.
होय सार्थक.
हा, मला मोटरला घ्यायची ते घे, नाही तुम्हाला जाऊ बाहेर निघ म्हणला. मग आयफोनच घ्यायचा होता, पण काय आता आपल्या घरच्या शान नाही ना.
जाऊ दे राव.
घेऊ आपण स्वतः जेव्हा एक दिवस कष्ट करतोय आपण.
सार्थक गरीब नाही का रे?
नाही.
काय गरीब माणूस आहे मी राव. आणि चेहरा बघ माझा किती भोळा आहे मी.
मग काय म्हणतो सार्थक?
आणि तुला भारी भाऊ, खरंच ना.
आणि चॉकलेट बॉय डायरेक्ट कसलं दिसतोय, गोरा झाला आता क्रीम बिम लावून.
हा, कोणाचा बड्डे? हा.
सोनाचं नाही, चेतनचा आहे.
हा, काय बघ ती.
हो, तुम्हाला माहिती का व्हिडिओ किती गेली?
कोणती?
ती तर दोन मिलियनवर गेली इन्स्टाची व्हिडिओ रील.
दोन नाही गेली काय?
हा, बघितलं नाही का तुम्ही?
नाही पाहिली. नाही पाहिली अजून.
बघा मग, आज डायरेक्ट दोन मिलियनवर जाईल.
चांगली आहे ना?
मी म्हणून.
हम्म. तू ये म्हणून.
बरं, मम्मी मी म्हणून.
हा, तुमच्यामुळेच गेली.
झोपा आता, बस झालं. बघा व्हिडिओ किती गेली बघा आणि झोपा.
हा.